नमस्कार, Apla Vishay twenty four या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी संदर्भात. तर मुख्यमंत्री सहायता निधीचे गंभीर रुग्णांना दोन लाख रुपयापर्यंतचे अर्थसहाय्य कसे मिळणार, घर बसल्या अर्ज कसा करावा, तर घर बसल्या अर्ज कसा करावा त्या संदर्भात ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. मुख्यमंत्री सहायता निधी महाराष्ट्र राज्यातील तसेच देशातील आपत्तीग्रस्तांना तातडीने सहाय्य देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली महाराष्ट्र शासनाची एक अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. पूरग्रस्त, दुष्काळ, आगीमुळे होणारे अपघात अशा मोठ्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित नागरिकांना मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत तातडीने अर्थसहाय्य पुरवले जाते. तसेच समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दुर्बल आजार उपचार करण्यासाठी देखील या निधीतून अर्थसहाय्य पुरवले जाते. आजारपण, वैद्यकीय खर्च न परवडणाऱ्या आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबियांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी दिली जाणार आहे. विविध शस्त्रक्रिया, आजारावरील उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून आर्थिक मदत दिली जाते. या योजनेत नोंदणीकृत रुग्णालयात उपचार घेणाऱ्या पात्र रुग्णासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय समितीमार्फत तपासणी अर्थसहाय्य दिले जाते. मुख्यमंत्री सहायता निधी मिळविण्यासाठी करावी लागणारी प्रक्रिया ही अत्यंत किचकट आणि वेळकाढूपणा होती. त्यामुळे रुग्णांना वेळेवर आर्थिक सहाय्य उपलब्ध होत नव्हते व त्यामुळे अनेक गरजू नागरिकांना या निधीपासून वंचित राहावे लागत होते. त्यामुळे रुग्णांना होणाऱ्या या सर्व समस्यांचा विचार करून त्यांना वेळेवर अर्थसहाय्य मिळावे यासाठी शासनाने याचा तोडगा काढला आहे. यासाठी शासनाने शहाऐंशी पन्नास छप्पन पंच्याहत्तर सदुसष्ट हा नंबर सुरू केला आहे. त्यावर आता फक्त एक मिस कॉल दिल्यावर तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधी मिळणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागासह राज्यातील इतर कानाकोपऱ्यातून यासाठी सहायता निधीसाठी इच्छुक असणाऱ्या नागरिकांना या सुविधेमुळे दिलासा मिळणार आहे. तसेच अर्ज करण्याची किचकट प्रक्रिया अत्यंत सुलभ होणार आहे. या क्रमांकावर मिस कॉल देताच मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज मोबाईलवर उपलब्ध करून दिला जाणार आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबियांना त्यांच्या आजाराच्या उपचारासाठी निधीमधून आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे हा मुख्यमंत्री सहायता निधीचा मुख्य उद्देश आहे. राज्यातील तसेच उर्वरित देशातील नैसर्गिक आपत्तीमधील आपत्तीग्रस्त व्यक्तींना मदत करणे, जातीय दंगलीत मृत व्यक्तीच्या वारसांना तसेच ज्यांना दुखापत झालेली आहे आणि किंवा त्यांच्या मालमत्तेचे नुकसान झाले आहे आणि त्यांना आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या किंवा दुखापत झालेल्या व्यक्तीच्या वारसदारांना आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, रुग्णांना उपचार आणि किंवा शस्त्रक्रिया करण्यासाठी आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, अपघाती मरण पावलेल्या जसे की मोटार, रेल्वे, विमान, जहाज अपघात वगळता व्यक्तीच्या वारसांना आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदतीची आवश्यकता असणाऱ्या विविध संस्थांना आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक चर्चासत्रे आणि संमेलने आयोजित करण्यासाठी आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, शैक्षणिक आणि वैद्यकीय आस्थापनाच्या इमारती बांधण्याकरता अंशतः आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे. योजनेअंतर्गत समाविष्ट आजार: कॉक्लिअर इम्प्लांट, वय वर्ष झिरो ते सहा वर्ष, हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण, फुफ्फुस प्रत्यारोपण, बोन मेरो प्रत्यारोपण, हाडाचे प्रत्यारोपण, हिप रिप्लेसमेंट, कर्करोग शस्त्रक्रिया, अपघात शस्त्रक्रिया, लहान बालकांचे शस्त्रक्रिया, मेंदूचे आजार, हृदयरोग, डायलिसिस, कर्करोग, केमोथेरपी आणि रेडिएशन, अपघात, नवजात शिशूचे आजार, गुडघ्याचे प्रत्यारोपण, बर्न रुग्ण, विद्युत अपघात रुग्ण. रुग्णालयाची यादी मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयाच्या संगणक प्रणालीवर असल्याची खात्री करावी. अर्थसहाय्याची मागणी ईमेलद्वारे केल्यास अर्जासह सर्व कागदपत्रे पीडीएफ स्वरूपात पाठवून त्याच्या मूळ प्रती मुख्यमंत्री सहायता निधी कडे टपालाद्वारे तत्काळ पाठवावेत. रुग्ण महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मदाय रुग्णालय इत्यादी कोणत्याही एका योजनेत सहभाग घेण्यास पात्र नसल्यास अशा रुग्णाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून लाभ दिला जाईल. मुख्यमंत्री वैद्यकीय समितीच्या शिफारसीनुसार पंचवीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये आणि जास्तीत जास्त दोन लाखाचे आर्थिक सहाय्य करण्यात येते. अपघातामुळे कुटुंबातील कर्ता व्यक्ती मृत पावल्यास अशा कुटुंबाचे पुनर्वसन होण्यासाठी मानवतावादी दृष्टिकोनातून मुख्यमंत्री सहायता निधीमधून अर्थसहाय्याचा विचार करण्यात येतो. ज्यांना कोणत्याही प्रकारची विमा संरक्षण नाही, तसेच शासनाकडून किंवा शासनाच्या अन्य योजनेमधून आर्थिक मदत मिळालेली नाही, अशा व्यक्तींना या निधीमधून आर्थिक सहाय्य दिले जाते. अशा प्रकरणामध्ये संबंधित जिल्हाधिकारी यांच्याकडून त्यांच्या शिफारशीसह सविस्तर अहवाल व सोबत खालील नमूद कागदपत्रे आवश्यक असतात. वित्तमालाचे नुकसान झाल्यास खालीलप्रमाणे अर्थसहाय्य देण्यात येते. अशा प्रकरणामध्ये अर्थसहाय्य मंजुरीच्या रकमेमध्ये वाढ किंवा घट करण्याचे सर्व अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. अशा प्रकरणामध्ये अर्थसहाय्य मंजूर करण्यापूर्वी संबंधित जिल्हाधिकारी यांच्याकडून पुढील कागदपत्राची पूर्तता करून घेण्यात येते. जिल्हाधिकारी यांचा स्वयंप्रस्थ अहवाल, नुकसानीचा पंचनामा, महसूल अधिकारी यांनी साक्षांकित केलेला बाधित व्यक्तीचा आर्थिक स्थितीचा तपशील, रुग्णास वैद्यकीय शस्त्रक्रिया आणि उपचार घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या रुग्णास दिले जाणारे अर्थसहाय्य खालीलप्रमाणे आहे. योजनेच्या अटी व शर्ती. फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिकांनाच मुख्यमंत्री सहायता निधीमधून आर्थिक सहाय्य दिले जाईल. राज्याबाहेरील रुग्णांना महाराष्ट्र शासनाचे यंत्रणाचे नियंत्रण नसते, तसेच त्यांच्याकडून उपयोजित प्रमाणपत्र घेणे शक्य होत नसल्यामुळे राज्याबाहेरील रुग्णांना या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य दिले जाणार नाही. डिस्चार्ज झालेल्या आणि उपचार पूर्ण झालेल्या खर्चाची प्रतिपूर्ती म्हणून अर्थसहाय्य दिले जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच अर्ज करण्यापूर्वी खालील शासकीय योजनांसाठी पात्र असल्यास लाभ घ्यावा. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत आणि राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मदाय रुग्णालय इत्यादी कोणत्याही एका योजनेत लाभार्थी असल्यास त्यांचा अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. दर्शवलेली माहिती संबंधित कागदपत्रे, प्रमाणपत्रे अर्जदाराने स्वसाक्षांकित करून सोबत जोडणे अनिवार्य आहे. संशयास्पद अथवा खोटी बनावट माहिती दिली आढळल्यास तो अर्ज रद्द करण्यात येईल, तसेच कायदेशीर पोलीस कार्यवाहीस पात्र ठरेल. रुग्णांनी अर्जात त्यांना झालेल्या अर्जाची संपूर्ण माहिती भरणे आवश्यक आहे. योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, रुग्णाचे आधार कार्ड, रहिवासी दाखला, लहान बाळासाठी बाल रुग्णासाठी आईचे आधार कार्ड आवश्यक आहे. रुग्णाचे रेशन कार्ड ते पण महाराष्ट्र राज्याचे असणे आवश्यक आहे. निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे.
खाजगी रुग्ण असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून प्रमाणित करणे आवश्यक आहे. तहसीलदार यांनी प्रमाणित केलेला उत्पन्नाचा दाखला, कुटुंबियाचे सर्व स्रोत मिळून मागील आर्थिक वर्षाचे उत्पन्न एक लाख साठ हजारापेक्षा कमी असल्याबाबत संबंधित अर्जदाराचे रिपोर्ट असणे आवश्यक आहे. अपघात असल्यास एफ आय आर किंवा एम एल सी असणे आवश्यक आहे. प्रत्यारोपण रुग्णासाठी झेड टी सी सी आणि शासकीय समितीची मान्यता असणे आवश्यक आहे. ईमेल I D, माननीय आमदार आणि खासदाराची शिफारस पत्र, मोबाईल नंबर, संबंधित अर्जदाराचे रिपोर्ट असणे आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचे फोटो, वैद्यकीय खर्चाचे अंदाजपत्रक, प्रमाणपत्र, मूळ प्रत, डॉक्टरांचे सही व शिक्क्यासह खाजगी रुग्णालय असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून प्रमाणित करणे आवश्यक आहे. रुग्णालयास प्रदानाबाबत आवश्यक माहिती. रुग्णालयाचे ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेचे नाव व शाखा व बँक खाते क्रमांक, रुग्णालयाचे खाते ज्या नावाने आहे ते नाव, I F S C number, रुग्णालयाचा ईमेल कोड. मुख्यमंत्री सहायता निधीबाबत अर्ज करण्याची अगदी सोपी पद्धत. अर्जदाराला अर्थसहाय्याची मागणी ईमेलद्वारे देखील करता येईल व अर्जासह सर्व कागदपत्रे पी डी एफ स्वरूपात पाठवून त्यांच्या मूळ प्रती मुख्यमंत्री सहायता निधीकडे टपालाद्वारे पाठवावे. तर मुख्यमंत्री सहायता निधीकडे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील जी ईमेल I D दिली आहे त्यावरती आपण ईमेलद्वारे संपूर्ण कागदपत्रे पी डी एफ स्वरूपात पाठवू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मुख्यमंत्री वैद्यकीय खर्चासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण माहिती पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.